निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितींचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत, सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकास धाक सुटला, कित्येकास आश्रयो जाहला शिवकल्याण राजा. आज 6 जून आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाली आहेत. 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच राज्याभिषेक करून घेतला आणि एका सार्वभौम राज्याचा जयघोष केला. कित्येक वर्ष गुलामीत राहिलेल्या मराठी मुलखात नवचैतन्याचा सोहळा पार पडला. राज्याभिषेकावेळीच छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं. 3.5 शतकं लोटली, पण छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती आजही महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात, कानाकोपऱ्यात गुंजतीये. महाराष्ट्रात घरोघरी आपल्याला शिवराज्याभिषेक सोहळ्याची प्रतिमा ही हमखास पाहायला मिळते. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ मानी ह्या शिवमंदिरी अशी एक ओळ सुद्धा त्यामध्ये लिहिलेली असते. त्यामध्ये अनेक सरदार छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करताना आपण पाहतो आणि तिथेच एक इंग्रज सुद्धा आपल्याला महाराजांना वाकून मुजरा करताना पाहायला मिळतो. कोण आहे तो इंग्रज, तो सोहळ्याला कसा काय आणि त्यानं ह्या सोहळ्याबद्दल काय काय नमूद केलंय हे आपण आज ह्या निमित्तानं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. रायगडावर आलेल्या ह्या इंग्रज अधिकाऱ्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंडेन. इंग्लंडमधील सरदार घराण्यामध्ये त्याचा जन्म झालेला होता. भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीकडे काम करत असतानाच कारवारचा प्रमुख आणि मुंबईचा डेप्युटी गव्हर्नर म्हणून त्यानं काम पाहिलेलं होतं. हा हेनरी रायगडावरती येण्याची पार्श्वभूमी अशी आहे की 1661ला महाराजांनी राजापूर लुटल्यानंतर त्या लुटीची भरपाई द्यावी अशी इंग्रजांची मागणी होती आणि त्यासाठी ते महाराजांकडे वारंवार वकील पाठवून प्रयत्न सुद्धा करत होते. या तहाव्यतिरिक्त काही मागण्या सुद्धा इंग्रजांना पूर्ण करून घ्यायच्या होत्या आणि त्यासाठी हेनरी ऑक्सिंडेनला त्यांनी रायगडावरती पाठवलेलं होतं. इंग्रजांनी छत्रपती शिवाजी महाराज, युवराज संभाजीराजे आणि दरबारातील महत्त्वाच्या व्यक्तींसाठी काही खास नजराणा तयार करून ठेवलेला होता. असा एकूण मिळून 2690 रुपयांचा नजराणा तयार केलेला होता. 19 मे रोजी हेनरी रायगडच्या पायथ्याशी पाचाड या गावी पोहोचला. 22 तारखेला तो जेव्हा रायगडावरती गेला तेव्हा किल्ला बघून तो दंग झाला आणि यावरून तो लिहितो की हा गड फितुरीखेरीज अभेद्य असून गडावर राज दरबार, महाराजांचे महाल यासोबतच एकूण 300 इमारती आहेत. आणि यानंतर 26 मे रोजी महाराजांची आणि त्याची भेट झाली. त्यानं महाराजांसमोर नजराणा पेश केला आणि तो आपला तह पूर्ण होण्यासाठी वाट पाहत होता.
गडावर सोहळ्याच्या तयारीची लगबग सुरूच होती. 29 तारखेला महाराजांची तुला झाली. त्या तुलामध्ये एकूण 16,000 होन एवढं महाराजांचं वजन भरलं. त्यामध्ये 1 लाख होनांची भर घालून ते द्रव्य गडावर उपस्थितांना वाटून देण्यात आलं. 5 जून रोजी हेनरीला निरोप आला की त्यानं राज्याभिषेकाच्या दिवशी महाराजांना मुजरा करण्यासाठी दरबारी हजर राहावं आणि त्याप्रमाणे तो गेलाही आणि त्याने महाराजांना मुजरा केला. दरबारात उपस्थित असताना त्यानं पाहिलं की रत्नजडित पोशाखात महाराजांचे अधिकारी उभे आहेत आणि त्या सगळ्यांच्या मध्ये भव्य सिंहासनावरती आरूढ आहेत. बाजूला खालच्या पायरीवरती संभाजीराजे, मोरोपंत आणि गागाभट्टही बसलेले आहेत. महाराजांच्या बाजूला काही राजसत्तेचे आणि काही अधिकारदर्शक चिन्ह सुवर्णांकित भाल्याच्या टोकावरती लावलेली आहेत. उजव्या हाताला भाल्यावरती मोठमोठ्या दातांच्या सोन्याच्या मत्स्यांची शिरही लावली आहेत. हेनरीला पोशाख देऊन दरबारातनं रवाना करण्यात आलं आणि तेव्हा तो दरबाराच्या दाराजवळ आला. तेव्हा तिथं त्यानं 2 हत्ती आणि 2 घोडे पाहिले. ते पाहून त्याला आश्चर्याचा धक्का बसला आणि प्रश्न पडला की ह्या इतक्या कठीण आणि भव्य गडावर हे हत्ती आले कसे? त्याला जेव्हा कळालं की हत्ती लहान असतानाच गडावरती आणले गेलेत, तेव्हा महाराजांची दूरदृष्टी पाहून तोही प्रभावित झाला. त्यानं राज्याभिषेकासारखा भव्य दिव्य सोहळा ह्याची देही ह्याची डोळा पाहिलाय आणि जशास तसं वर्णन सुद्धा त्यानं नमूद करून ठेवलंय, ज्यामुळे आजही ह्या डोळे दिपवणाऱ्या सोहळ्याची कल्पना करून ऊर भरून येतं. अशा ह्या शुभ दिनी तुम्हा सगळ्यांना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.